नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मराठवाड्यामध्ये किंवा solapur जिल्ह्यात, लातूरमध्ये, छत्रपती संभाजीनगर याच्यात, धाराशिव जिल्ह्यात ठिकठिकाणी नेत्यांचे दौरे सुरू होते. छगन भुजबळ एका बांधावर गेले तेव्हा त्या शेतकऱ्याला भडभडून आलं. त्यांनी त्यांना पिकाच्या नुकसानीचं प्रत्यक्ष चित्र दाखवलं तेव्हा त्याला बोलवेना. एक म्हातारा म्हातारी यांना तर काय करावं तर सुचत नव्हतं. ते इतके असहाय्य आणि हतबल होते की कोणाच्याही डोळ्यामध्ये पाणी यावं अशी स्थिती ठिकठिकाणी आहे. उद्धव ठाकरे आज तिथे दौऱ्यावरती असताना त्यांनीसुद्धा लोकांच्या घरांची अवस्था, गुराढोरांची अवस्था, पोराटोरांची अवस्था, म्हातारा म्हाताऱ्याची अवस्था आणि पीक पाण्याची अवस्था पाहिली. उद्धव ठाकरे यांनी त्यानंतर पत्रकार परिषद सुद्धा घेतली. ठिकठिकाणी ते गेले आणि त्यांनी मागणी केली की पंजाबमध्ये हेक्टरी 50,000 रुपयाची मदत तिथल्या आम आदमी पक्ष सरकारने जाहीर केलेली आहे आणि कालबद्ध अशा प्रकारची ती उपाययोजना कालबद्ध विशिष्ट काळात लगेच ती मदत दिली जाती आहे, म्हणून किमान 50,000 रुपयाची मदत द्यावी आणि योग्य वेळ पाहून शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं जे DevendraFadnavis म्हणाले होते, तर योग्य वेळ कोणती असा रोखठोक सवाल उद्धव ठाकरे यांनी विचारला. आणि त्याचप्रमाणे PM care फंडामधनं लोक पंतप्रधान जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या केअरची म्हणजे काळजी असेल तर त्यांनी त्या PM care फंडातनं पैसे द्यावेत. केंद्र सरकारने 10,000 कोटी रुपये द्यावेत अशी तर त्यांनी मागणीच केलेली आहे. आज सुप्रियाताई सुळे यांनी देखील पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मी कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांना भेटले आणि त्यांना सगळी स्थिती सांगितली इथली, तेव्हा त्यांनी अत्यंत सकारात्मक प्रतिसाद दिला. पण महाराष्ट्रातनं फडणवीस सरकारने प्रस्ताव तर पाठवला पाहिजे ना, मदत करा म्हणून, अशी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये विरोधकांना फडणवीस किंवा देवाभाऊ सतत सांगतात की राजकारण करू नका, राजकारण करू नका. आणि तुम्हाला सांगतो, फडणवीसांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला जेव्हा ते विरोधी पक्षनेते होते, 2020 सालची गोष्ट आहे. तेव्हा ते म्हणाले की कर्ज काढून पैसा जमा करून शेतकऱ्याला तत्काळ मदत करता येते. उद्धव ठाकरे सरकार का करत नाही मदत? फक्त नियत आहे का मदत करायची हा प्रश्न आहे. याचा अर्थ फडणवीसांना म्हणायचं होतं की उद्धव ठाकरे सरकारची शेतकऱ्याला मदत करण्याची नियत नव्हती. त्यावेळी उद्धव ठाकरे सरकारची जे आर्थिक आरोग्य आहे ते ठीक नव्हतं. करोना होता तेव्हा आणि त्यामुळे प्रचंड खर्च होता आणि सरकारच्या तिजोरीत तेवढा पैसा नव्हता. तरी देखील जेव्हा सत्तेवर आले होते तेव्हा ताबडतोब त्यांनी पहिली गोष्ट केली म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आणि करून दाखवली. उलट देवेंद्र फडणवीसांनी किंवा महायुती सरकारने जे शिंदे मुख्यमंत्री असताना त्या तिघांनी मिळून, तिन्ही पक्षांनी मिळून आश्वासन दिलं होतं की आम्ही लगेच कर्जमाफी करू, कर्जमाफी केली नाही. लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये 1500 रुपये दिले जातात, ते 2100 रुपये करू आणि नंतर 3000च्या वर जाऊ असंही म्हटलं होतं, तेही आश्वासन पूर्ण झालं नाही. मुद्दा असा आहे की आज जो मराठवाड्यातला शेतकरी अतिशय भयानक स्थितीत आहे त्याला तातडीची मदत करण्याची या सरकारची नियत आहे का? हा व्हिडिओ करत असतानाच बातमी आलेली आहे की इतका दबाव आल्यानंतर आणि प्रत्यक्ष बांधावर जाऊन फक्त विरोधकांची मागणी नाही, प्रत्यक्ष शेतकऱ्यांची मागणी आहे की ताबडतोब आणि भरीव मदत करावी. तर किमान त्यापैकी काही मागण्या, किमान काही मागण्या पूर्ण कराव्या लागणार आहेत. त्यांना त्यांनी कबुली दिली की या या गोष्टी आम्ही करू. म्हणजे जनावरांच्या बाबत, कोणाच्या घरातला पुरुष किंवा बाई मरण पावली असल्यास त्याबाबत काही त्यांनी घोषणा केलेल्या आहेत, पण त्या पुरेशा नाही आहेत. मी तुम्हाला एका गोष्टीकडे लक्ष वेधतो की फडणवीस सरकारकडे शक्तिपीठ महामार्गासाठी 80,000 कोटी रुपयांची तरतूद करण्याची त्यांची ताकद आहे. 20,000 कोटी तर मला वाटतं याच वर्षी प्रोव्हिजन केलेली आहे. मुंबईमध्ये मेट्रो असेल, मेट्रोचा विस्तार असेल, पुण्यामध्ये मेट्रो असेल, तिचा विस्तार असेल किंवा नवीन पूल असतील, नवीन ब्रिजेस असतील, कुठे टनेल असेल, यासाठी पैसा आहे तुमच्याकडे. केवळ पुणे, मुंबई, नाशिक या इथेच फक्त महाराष्ट्र वसतो का? ग्रामीण भागाकडे तुमचं लक्ष नाही? गोरगरीब शेतकऱ्यांकडे लक्ष नाही? शेतमजुरांकडे लक्ष नाही तुमचं? का ते महाराष्ट्रात राहतच नाही असं तुमचं म्हणणं आहे? गोष्ट अशी आहे की तुम्हाला जर आच असेल गरिबांबद्दल तर तुम्ही स्वतःहून काही गोष्टी कराल. पण महायुतीचं सरकार फक्त निवडणुका आल्या तर आणि त्यामधनं मतं मिळणार असतील तरच काही गोष्टी करत.
मागच्या वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका असल्यामुळे अनेक महामंडळ काढण्यात आली, कितीतरी योजना सुरू करण्यात आल्या. तुम्हाला सांगतो मी की लाडकी बहीण ही एकच योजना नाही आहे, अनेक योजना त्यांनी सुरू केल्या. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अशा वैयक्तिक लाभाच्या 10 योजना सुरू केल्या शिंदे सरकारने, म्हणजे महायुती सरकारने. आणि दरवर्षी त्याच्यावरती 70,000 कोटी रुपये खर्च होणार. सरकारकडे पैसे नसताना तुम्ही अशा योजना केवळ मतांसाठी सुरू केल्या. याचा अर्थ कल्याणकारी योजना सुरू करू नये असं अजिबात नाही. पण आज जे अजितदादा म्हणतायत की शेवटी पैशाचं सोंग आणता येत नाही, हे केव्हा म्हणताय तुम्ही? जेव्हा मराठवाडा, विदर्भ असेल किंवा सगळ्या महाराष्ट्रातला जो पूरग्रस्त शेतकरी आहे किंवा शेतकरी आहे ज्याचं नुकसान झालं आहे, तो म्हणतोय की पैसे द्या, तेव्हा तुम्ही म्हटलंय की पैशाचा सोंग आणता येत नाही. मग तेव्हा सोंग कसं काय आणता येत होतं तुम्हाला पैशाचं सोंग? ज्यावेळी 90,000 कोटी रुपये थकलेले आहेत कंत्राटदाराचे, एका तरुण कंत्राटदारांनी आत्महत्या केली आणि ते आत्महत्या केल्यानंतर अजितदादा काय म्हणाले की तो कॉन्ट्रॅक्टर नव्हता, तो सब कॉन्ट्रॅक्टर होता. अरे सब कॉन्ट्रॅक्टर आहे काय माणूस आहे ना तो, त्याचे पैसे मिळाले नाहीत कारण मुख्य कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तुम्ही दिले नव्हते. त्याने आंदोलन केलं सगळ्यांनी आणि तुम्ही काहीतरी स्पष्टीकरण देताय, खुलासे देताय. बाकीच्या गोष्टींसाठी तुमच्याकडे पैसे आहेत, तुमच्या चेला चपाट्यांना द्यायला पैसे आहेत, तुमच्या कार्यकर्त्यांना द्यायला पैसे आहेत, महामंडळ काढून आपल्या कार्यकर्त्यांची चमच्यांची सोय लावायला पैसे आहेत तुमच्याकडे, आणि शेतकऱ्यांसाठी पैसा नाही तुमच्याकडे, पूरग्रस्तांसाठी पैसा नाही तुमच्याकडे. आता तुम्हाला सांगतो दोन गोष्टी. आता खुद्द अमृता फडणवीसच म्हणाल्या होत्या की DevendraFadnavis एकावेळी 25-25 पुरणपोळ्या खातात. फडणवीस म्हणाले की असं काही नाही, मला आवडतात पण मी एवढं काही खात नाही. हा झाला एक त्यावेळच्या विनोदाचा भाग. आत्ता विनोदाचा विषय नाही आहे. पण याच पुरणपोळ्या ज्यावेळी संसदेला, म्हणजे 75 वर्ष झाली संसदेला, तेव्हा ओम बिर्ला आणि बरेचसे खासदार, अंदाज समितीचे खासदार, अंदाज समितीला संसदेच्या 75 वर्ष झाली म्हणून महाराष्ट्र विधानसभेमध्ये त्या सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि चांदीच्या ताटामध्ये जेवणं देण्यात आली, त्यामध्ये पुरणपोळ्या होत्या, सुरमई होती, पापलेट होती, आणखीन काय काय गोड गोड पदार्थ होते. एक एक ताट 5-5 हजार रुपयाचं होतं. या सगळ्या नेत्यांची सोय नरिमन पॉईंटमध्ये ताजमहाल हॉटेल किंवा ट्रायडंट हॉटेल या दोन हॉटेलमध्ये करण्यात आली होती. कुठून आला हा पैसा तुमच्याकडे? हा आपला करदात्यांचा पैसा आहे, हा शेतकऱ्यांचा पैसा आहे, हा तुमचा आमचा पैसा आहे, त्याच्यातनं त्याने हा खर्च केला. त्याचप्रमाणे महाराष्ट्राची ज्या समिती असतात, अंदाज समिती, तर ती एक समिती धुळ्याला गेली होती, तेव्हा तिथे त्यांच्याकडे 1 कोटी आणि काहीतरी असे 1.5-2 कोटी रुपये, जवळ 1.5-1.75 कोटी रुपये कॅश सापडले. तिथे हे पैसे कोणी दिले आणि त्यांची सरबराई तिथे कोणी केली आणि कशी केली? म्हणजे तुमच्याकडे पैसे आहेत, पण ते स्वतःसाठी आहेत पैसे, लोकांना द्यायला तुमच्याकडे पैसे नाही आहेत. मी तुम्हाला सांगतो की यांच्याकडे यांना संवेदना आहेत की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की मेधा कॉन्ट्रॅक्टर, मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला जे कॉन्ट्रॅक्ट 13,000ला द्यायचं ते 17,000 कोटी रुपयात दिलं होतं. हे एकनाथ शिंदेंच्या काळात, त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात. शेवटी कोर्टाने ताशेरे जोडले आणि ते रद्द केलं कॉन्ट्रॅक्ट, नाही तर 4,000 कोटी रुपये आपले जास्त सरकारच्या खिशातले गेले असते. नगर विकास मंत्रालय वाटेल तसे पैसे, योजना त्याच्यावरती खर्च केला जातोय. म्हणून मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक फाईल माझ्याकडे आली पाहिजे असाच फतवा काढला फडणवीसांनी. याचा अर्थ तिथे हा खर्च होत आहे. PWDमध्ये 19,000 कोटी रुपयांचं बजेट आहे त्यांचं, सार्वजनिक बांधकाम खातं, आणि खर्च 36,000 कोटी रुपयांच्या वर्क ऑर्डर्स त्यांनी काढलेले आहेत PWDने. बघा, म्हणजे पैसे नाही आहेत पण हे वर्क ऑर्डर्स काढल्या का? कारण आपल्या ठेकेदारांना पैसे मिळालेत म्हणून. त्यांचे लाडके लोक आहेत त्यांच्यासाठी यांच्याकडे पैसे आहेत. लाडके कार्यकर्ते, लाडके नेते, लाडके आमदार, लाडके आपल्या पक्षाचे लाडके नगरसेवक, यांच्यासाठी पैसे हवे तेवढे आहेत. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, खतं महागली यांच्या काळामध्ये. खतं शेतकऱ्यांना लागतात, ती खतं वाटेल तेवढी महाग झाली, यांना काही पडलेलं नव्हतं त्यांचं. सोयाबीनला 8,000 कोटी, 8,000 रुपये भाव द्यायला पाहिजे होता, तो भाव 3,000 रुपये दिला, त्याचं त्यांना काही पडलं नाही आहे. एडिबल ऑइल जे खाद्यतेल जे आपल्या स्वयंपाकासाठी लागतं त्याची महागाई झाली होती, त्याचं त्यांना काही पडलेलं नव्हतं. पीक विमा कंपन्यांची धन झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली गेली आहेत. बोगस लोकांना कित्येक कोटी रुपये वाटले गेले पीक विमा योजनेमधनं आणि ती पीक विमा योजना बदलावी लागली आणि आता ती अशी योजना केलेली आहे की त्यामध्ये शेतकऱ्यांचा फारसा काही फायदाच नाही आहे. दुसरी गोष्ट, आज सरकारवरती 9 लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक कर्ज आहे. त्यानंतर जी आर्थिक तूट आहे सरकारची या वर्षाची ती 45,000 कोटी रुपये आहे आणि पहिल्या 3 महिन्यातच त्यांनी काहीतरी 70,000 कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या टाकल्या. याचा अर्थ त्यांना जी कामं करायची आहेत त्यासाठी ते पैशाची तरतूद करतात, कर्ज काढतात, तूट वाटेल तेवढी दाखवतात, वाटेल तेवढी महामंडळ काढून आपल्या चमच्यांना, आपल्या होयबांना तिथे त्यांची वर्णी लावतात, त्यांच्यासाठी गाड्या घेतात, सगळं सगळं होतं. त्यानंतर त्यांच्या जे काही आवडीची माणसं असतात त्यांच्यासाठी निधी दिला जातो, हवा तेवढा विकास निधी, विरोधकांच्या हाताला काही दिलं जात नाही. पूर्ण राजकारण हे करतात आणि इतरांना म्हटलं तुम्ही राजकारण करू नका. DevendraFadnavis सगळ्यात जास्त मास्टर आहे त्याच्यामध्ये राजकारण करण्यात, प्रसिद्धी मिळवण्यामध्ये सगळ्यात नंबर पहिला एकनाथ शिंदेंचा लागतो. देवाभाऊंनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे तिथे फुलं वाहत आहेत त्यांच्या प्रतिमेसमोर अशी जाहिरातबाजी केली, करोडो लाखो रुपये खर्च आले. लोकांचं म्हणणे 50-60 कोटी रुपये खर्च आले असतील त्याच्यावर. एक पोस्ट व्हायरल होते फोटोसकट की म्हणजे महाराजच म्हणतायत की अरे माझ्या जाहिरातीवरती, म्हणजे माझ्यासमोरच्या तुम्ही उभे आहात, या जाहिरातीवरती एवढा खर्च करण्यापेक्षा माझ्या रयतेवरती तू खर्च केला असतास याच पैशातनं शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्तांसाठी, तर बरं झालं असतं, असं स्वतः महाराज त्यांना म्हटलं. अशी ही सगळी स्थिती आहे. या लोकांनी पब्लिसिटीवरती शिंदेच्या काळामध्ये प्रचंड पैसा खर्च केला. एकनाथ एकनाथ अशी जाहिराती तुम्हाला आठवत असतील. देवाभाऊच्या जाहिराती पुणे मुंबई एक्सप्रेसवेपासून समृद्धी सगळीकडे लटकलेल्या होत्या जाहिराती, भरपूर जाहिराती. अजितदादांच्या जाहिराती, अजितदादा म्हणून मी कशाला मागे राहू, तिथे त्यांना कुठचाही पैसा त्यांचा हे होत नाही. आता एक मुद्दा जो आहे की जेव्हा आपत्ती येते तेव्हा कशा प्रकारे त्या आपत्तीला तोंड द्यायला पाहिजे, तोंड देता येतं, प्रसिद्धी न मिळवता प्रत्यक्ष काम करून लोकांना कसा आधार देता येतो, हे SharadPawar यांनी लातूरचा भूकंप, भूजचा भूकंप, गुजरातमधला पूर, आणि अन्य वेळी अगदी बॉम्बस्फोट मुंबईत झाले तेव्हा दाखवून दिलेलं होतं. कालही मी त्याच्याबद्दल बोललो होतो, पण आज नॅशनल रिलीफ फंडाबद्दल बोलावं लागेल, जो नेहरूंनी स्थापन केला होता की जेव्हा कुठलीही आपत्ती येईल तेव्हा त्या नॅशनल रिलीफ फंडातनं तुम्हाला मदत केली जाते राज्यांना. नेहरूंनी केलं होतं ते. करोनाच्या काळामध्ये मोदींनी करोनाग्रस्तांना मदत देता यावी म्हणून PM care fund काढला. आता माझं म्हणणं असं आहे की जर तो PM हा नॅशनल रिलीफ फंड होता तर हा कशाला फंड काढला? पण PM care fund याच्यामध्ये पारदर्शकता नाही आहे. आता तुम्हाला सांगतो की PM care fund मोदींनी काढला आणि पहिल्याच आठवड्यात 6,500 कोटी रुपये त्यांना मिळाले. तर गंमत बघा, हा PM care फंडमध्ये हा CSR जे म्हणतो की सामाजिक कामासाठी कंपन्यांत 2% खर्च करता येतो. PM care फंडामध्ये पैसा टाकला तरी तो CSRमधला असं मानलं जातं. पण राज्यांच्या मुख्यमंत्र्यांचा जो फंड असतो त्यामध्ये टाकला तर तो CSRच्यामध्ये नाही असं सांगण्यात आलं. त्यामुळे कंपन्यांचा पैसा PM care फंडकडे वळला. म्हणजे बघा त्यांनी कसं केलं की हा राज्यांच्या विरोधी पूर्णपणे षडयंत्र आणि सगळा पैसा माझ्याकडे पाहिजे, PM care fund. तर PM care फंडमध्ये अध्यक्ष कोण? स्वतः पंतप्रधान. आणि मग त्याच्यावर अजून राजनाथ सिंग, अमित शहा, निर्मला सीतारामन, रतन टाटा होते आणि आता नाही येते, आणि सुधा मूर्ती. रतन टाटा दिवंगत झाले आणि सुधा मूर्ती हे त्याच्यामध्ये आहे. आता गोष्ट अशी आहे की PM care फंडामधनं बघा, नॅशनल रिलीफ फंडामधनं उत्तराखंडमधल्या पुराला मदत झाली, लक्षद्वीपला वादळ आलं तेव्हा मदत करण्यात आली, केरळच्या याच्यासाठी मदत करण्यात आली. त्यावेळी कुठलं सरकार होतं? हे मनमोहन सिंग सरकार होतं. त्यानंतर मग तामिळनाडूमध्ये पूर आला, त्यालाही मदत देण्यात आली. प्रश्न असा आहे की PM care फंडामधनं यासाठी महाराष्ट्रामध्ये जे पूर आहे आलेला आहे त्यासाठी मदत का नाही देत, ताबडतोब मदत का नाही जाहीर करत? किंवा इतकं अभूतपूर्व संकट असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचा जो निधी आहे तो CSRच्या कक्षेत का नाही आणत? म्हणजे अनेक कंपन्यांचे पैसे मिळू शकतात त्याच्यामध्ये, पण हे घडत नाही. म्हणजे भारतीय जनता पक्ष सरकार कशा प्रकारे करते बघा. अनेक ठिकाणी जेव्हा विरोधी पक्षांचे सरकार असतात त्यांना पूर्वी करोनाच्या काळी GSTचा पैसा वेळेवर दिला जात नव्हता.
निधी देण्याबाबत पक्षपात केला जात होता. आता बिहारमध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की बिहार सरकारमध्ये निवडणूक आहेत म्हणून स्त्रियांसाठी त्यांच्या खात्यामध्ये कधी 10-10 हजार रुपये देण्याची तरतूद लाडक्या बहिणींसाठी तिथे करण्यात येते. हा पैसा तुमच्याकडे आहे. मध्यंतरी बिहारमध्ये जाऊन पंतप्रधानांनी हजारो कोटी रुपयांची घोषणा केली. गेल्या वेळी 1.25 लाख कोटी रुपयांच्या आम्ही देतोय, तुम्हाला किती पैसा पाहिजे? 50,000 कोटी, 60,000 कोटी, 1 लाख कोटी, मी 1.25 लाख कोटी देतो असं मोदी म्हणाले. कारण निवडणुका होत्या गेल्या वेळी. प्रत्यक्षात त्यांनी तसा पैसा दिला नाही, पण घोषणा केली मतं मिळवण्यासाठी. महाराष्ट्रात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पण विधानसभा आणि लोकसभा नाही आहेत आत्ता. पंतप्रधान हे फक्त आणि हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचा गुलाम झालेला शिंदे आणि अजितदादांचे पक्ष हे केवळ मतांसाठी प्रत्येक गोष्ट करतात. प्रत्येक गोष्ट जाहिरात मतांसाठी, कुठली योजना मतांसाठी, महामंडळ मतांसाठी, मग ते लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, हे सगळं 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 मतांसाठी केवळ. माणुसकी नावाची काही गोष्ट आहे की नाही? किमान किमान लिमिटेड माणुसकी आहे की नाही तुमच्याकडे? का फक्त मतं, पैसे, कंत्राटं एवढंच तुम्हाला हवं आहे? विरोधी पक्षांना बदनाम करायचं, अरे त्यांनाही विश्वासात घ्या ना तुम्ही. मिटिंग बोलवा, फडणवीसांनी मिटिंग बोलावी की काय करावं आपण सगळ्यांनी मिळून, पैसे कसे रेस करायचे, उद्योगपतींची मिटिंग बोलवा, कलावंतांची मिटिंग बोलवा, खेळाडूंची मिटिंग बोलवा, त्यांच्याकडनं पैसे गोळा करा तुम्ही, स्वयंसेवी संस्थांना हाताशी धरा. पण नाही, सगळं फक्त जे काय ते मी करतोय किंवा आम्ही करतोय, विरोधी पक्ष काहीही करत नाही आहे असं सांगायचं. आज उद्धव ठाकरे यांनी हल्लाबोल केला आणि सांगितलं की मदत मिळाली नाही शेतकऱ्यांना हवी तशी तर आम्ही रस्त्यावर उतरू. आज रस्त्यावरती उतरण्याची वेळ नाही हे खरं आहे, पण काही दिवसांनी ती वेळ येऊ नये महाराष्ट्रावर. याचं खऱ्या अर्थाने राजकारण न होता शेतकऱ्यांना किंवा पूरग्रस्तांना लवकरात लवकर मदत झाली पाहिजे. यासाठी फडणवीसांनी आता नेहमीचं आपलं जे विषारी राजकारण आहे ते बाजूला ठेवावं, शिंदेंनी बाजूला ठेवावं. अजितदादा इतक्या पद्धतीने वागत बोलत नाहीत याबद्दल मी त्यांना धन्यवाद देईन, पण किमान आत्ताच्या कसोटीच्या वेळी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करा आणि क्षुद्र विषारी अशा प्रकारचं राजकारण करू नका एवढं आवाहन करतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबून तो शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद.